मकर राशीचा सुवर्णकाळ सुरू होण्यास फक्त 10 दिवस शिल्लक आहेत. कोणताही माणूस, कोणताही ग्रह आणि कोणताही काळ आता हे थांबवू शकत नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. एक ब्रह्मदेवांचं खाजगीत चाललेलं एक गुपित मिशन. मकर राशीचं नशीब लिहिण्याचं काम सध्या ब्रह्मदेवांनी स्वतःकडे घेतलं. हे जे घडणार आहे ते एखाद्या चित्रपटासारखं नसेल, कारण हे चित्रपट नाही, हे नियतीचं नव्यानं लिहिलेलं धगधगत भाग्यविधान आहे. 6 वर्ष, होय, अख्खी 6 वर्ष मकर राशीला एका अंधाऱ्या बोगद्यांतून चालत जावं लागलं. कधी वाटलं हे संपणारच नाही, कधी वाटलं देव शांत का आहे, कधी वाटलं मीच का. पण या 6 वर्षांत तुमचं आयुष्य कोलमडलं नाही, तुमचं आयुष्य तयार केलं जात होतं. 2 संघर्षाचं पर्व जे जगाला दिसलं नाही ते ब्रह्मदेवांनी पाहिलं. 2019 मध्ये शनी मकर राशीत आले आणि सुरू झाली साडेसातीची भीषण कहाणी. कुणाला धन गमावलं, कुणाला नातं, कुणाला आरोग्य, कुणाला स्वतःवरचा विश्वास. तुम्ही रडला नाहीत, रडलात, पण कोणाच्याही पुढे नाही. तुम्ही हार मानली नाही. शब्द न बोलता जगाशी लढत राहिलात, कारण तुमच्याकडे शब्द नव्हते, फक्त धीर होता. सत्य हे आहे, या काळात तुमच्याच घरातले काही लोक, तुमचे चापले म्हणवणारे, तुमच्या आयुष्याचं तेज कमी करायला निघाले होते. तुमचं यश मागे टाकण्यासाठी ग्रहांचा वापर झाला होता. पण ब्रह्मदेव हसले, कारण त्यांनी ही कहाणी पुढे लिहून ठेवली होती. 3 ते 10 दिवसांची काउंटडाऊन सुरू आहे. आता काहीतरी भयान सुंदर घडणार आहे. तुम्हाला कल्पनाही नसेल, पण ब्रह्मांडाचा एक महायोग तयार होतोय. हा योग प्रत्येक राशीसाठी नाही, फक्त आणि फक्त मकर राशीसाठी तयार होतोय. तुम्ही सध्या ज्याचं स्वप्न पाहताय ते तुमच्या आयुष्यात यायला फक्त 10 दिवस उरले आहेत. पण इथे एक रहस्य आहे, यश, पैसा, प्रसिद्धी हे सगळं एकाच वेळी नाही येणार. ते एक एक करून दिवसागणिक तुमच्यावर उघड होणार आहे आणि प्रत्येक दिवसामागे एक गूढ धक्का लपलेला आहे. 4-8 दिवसांनी सर्व रेकॉर्ड तुटतील. याची सुरुवात कुठून होते? शनी ग्रह तुम्हाला शिक्षा देत होता, पण आता तोच राज्यगुरु होतोय. गुरु बृहस्पती मकर राशीकडे वळतोय आणि हे वळण म्हणजे भाग्याचं उधळलेलं सोनं. 8व्या दिवशी तुम्हाला काहीतरी मिळेल जे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. तो एक फोन, एक संधी, एक बातमी. शक्य आहे तुम्ही त्या दिवशी ऑफिसला जाताना रस्त्यात गडबडीत असाल, पण त्या दिवशी तुमचं भविष्य तुमच्या समोर उभं असेल आणि तो क्षण तुम्ही ओळखलात तर रेकॉर्ड्स तुटतील. 5 कोणताही शत्रू, कोणतीही नजरबंदी, कोणताही धोका आता काहीच थांबवू शकत नाही. तुमच्या विरोधात ज्यांनी कट रचले, ज्यांनी तुमचं नाव घालवलं, तुमच्यावर टीका केली, त्यांचा काळ आता संपतोय. कारण मकर राशीच्या वर ज्या कर्मसंचयी यश शक्ती प्रकट होते ती हे सगळं भस्म करून टाकते.
तुम्हाला कुणी अडवणार नाही, तुमचं नाव कुणी झाकू शकणार नाही, तुमचं यश कुणी हिसकावू शकणार नाही. कारण आता ब्रह्मदेव स्वतः स्टेजवर उतरत आहेत आणि तुम्हाला पाठ करत आहेत. 6 ते 10 दिवसांची रहस्यमय उलटी गिनती, प्रत्येक दिवस मागे लपलेला एक अध्याय. दशम दिवस प्रारंभ. या दिवशी काहीच घडणार नाही असं वाटेल, पण ही आहे 0 पासून निर्माण होण्याची सुरुवात. मन शांत होईल, काही जुने विचार मिटतील, एक अनामिक शांतता, जणू वादळाआधीची शांत झुळूक. नववा दिवस संकेत. तुमच्या स्वप्नांमध्ये, गूढ चिन्हांमध्ये, एखाद्या ओळखीच्या व्यक्तीच्या तोंडून किंवा अचानक वाचलेल्या ओळींतून काहीतरी तुम्हाला संकेत मिळेल. ब्रह्मदेव हेच सांगतात, जे काही घडणार आहे ते आधी स्वप्नात येतं. जागृत मन ते फक्त ओळखतं. आठवा दिवस उधाण. हा तो दिवस जेव्हा सृष्टी तुमच्या बाजूने उभी राहते. एक फोन, एक ईमेल, एक अचानक मिळालेली संधी. या दिवशी एखादं असं दार उघडेल जे तुमच्या कल्पनाही पार करेल. या दिवशी रेकॉर्ड्स तुटतात. प्रत्येकाने तुमच्यावर जो शिक्का मारला होता तो मिटवला जातो. तुमचं खरं सामर्थ्य त्या दिवशी जगाच्या समोर येतं. 7. ब्रह्मदेवांचं गुप्तास्त्र. अंधारात तपश्चर्या करणाऱ्यांनाच तेज देतो मी. शनीने तुम्हाला वळवून वळवून परीक्षा घेतली. लोक विचारतात, कसल्या कर्माने हे भोग भोगतो आहेस? पण त्या कसल्या कर्माने नव्हे, कसल्या जबरदस्त नियतीसाठी तुम्ही तयार होत होतात. तुम्ही जे सहन केलं त्यावरून ब्रह्मदेवांनी ठरवलं, हा मकर राशीचा जीव यशासाठी नव्हे, इतिहास घडवण्यासाठी तयार होतोय. 8. मकर राशीच्या लोकांसाठी 5 गुप्त संकेत, हे लवकरात लवकर समजून घ्या. 1. कुणालाच दोष देऊ नका. जो तुम्हाला हरवतोय त्याचं आयुष्यच हरवलेलं आहे. ब्रह्मदेव म्हणतात, क्षमा ही पराक्रमाचं अंतिम रूप आहे. 2. घरातला एखादा शत्रू आता उघड होणार आहे. ज्याच्यावर विश्वास होता तोच तुम्हाला मागून वार करत होता, पण त्याच्या मुखवट्याचं उलगडणं म्हणजेच ब्रह्मदेवाचा न्याय सुरू होणं. 3. एक जुना मित्र किंवा आप्त परत येईल, पण आता तुम्ही बदललेले असाल. यावेळी त्यांना तुमची गरज असेल, पण तुम्ही तेव्हा आध्यात्मिक पातळीवर असाल, क्षमाशील पण अंतर राखणारे. 4. धन आणि प्रसिद्धीचा जणू ओघ सुरू होईल. विशेषतः व्यवसाय, डिजिटल माध्यम, क्रिएटिव्ह कामं, राजकीय क्षेत्र किंवा बौद्धिक मार्गाने प्रगती करणाऱ्या मकर राशींसाठी. 5. एका स्त्रीकडून जीवन बदलणारं वाक्य ऐकायला मिळेल. ही व्यक्ती आई, मैत्रीण, गुरु किंवा एखादी अनोळखी स्त्री असू शकते, पण तिचं ते वाक्य ब्रह्मदेवांच्या तोंडातून आलेलं असेल. 9. प्रत्येक रात्र गूढ, प्रत्येक पहाट दिव्या. ब्रह्मांड आता तुमच्यासाठी उघडतंय. शेवटचे 5 दिवस म्हणजे 5 वेळा ब्रह्मदेव स्वतः तुमचं शक्तियंत्र पुन्हा संरेखित करत आहेत. तुमचं मन अधिक सुस्पष्ट होईल. पाठीमागे गेलेल्या गोष्टींविषयी शांततेनं विचार करता येईल. एक नवा आत्मविश्वास जन्माला येईल आणि तो कोणत्याही प्रमाणात दिखाऊ नसेल, तो असेल भस्म करणारा आत्मविश्वास.
10. शेवटचे 5 दिवस ब्रह्मदेवांच्या दरबारात तुमची आत्मा प्रवेश करते. पंचम दिवस अंतिम परीक्षा. तुम्हाला वाटेल, अरे एवढं सहन केलं, आता तरी सुटावं. पण या दिवशी ब्रह्मदेव अजून एक अंतिम परीक्षा घेतील. ही परीक्षा असेल संयमाची, मौनाची आणि साक्षात्काराची. या दिवशी एखादी गोष्ट तुमच्या हातून निसटेल किंवा कोणी तुमच्यावर शंका घेईल, पण ही फसवी परीक्षा आहे. तुम्ही शांत राहिलात तर तुमचं भाग्य हातात पडेल. चतुर्थ दिवस सौंदर्य आणि धनाची प्रथम भेट. या दिवशी ब्रह्मदेवाच्या कृपेनं एक सुंदर सौंदर्य तुमच्या जीवनात प्रवेश करेल. ते स्त्री पुरुष असेल, संधी असेल, कला असेल, पण ती आत्मा जोडणारी गोष्ट असेल. धनप्राप्तीचा पहिला संकेत हाच दिवस देईल. कोणीतरी तुमच्या कामाची किंमत मोजेल. ती किंमत फक्त पैशात नव्हे, मान सन्मानात असेल. तृतीय दिवस अज्ञाताचं उलगडणं. या दिवशी तुमचं भूतकाळ पूर्ण उघडेल. एक जुनी गोष्ट जे विसरायचा प्रयत्न केला होता ती परत समोर येईल, पण आता ती तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे, तर तुम्ही किती मोठे झालात हे दाखवण्यासाठी. शत्रू परत येईल, पण पराभूत होऊन, आणि तुम्ही त्याच्यावर राग न करता त्याला क्षमा कराल. ही असेल तुमच्या आत्म्याची खरी विजयगाथा. द्वितीय दिवस आत्मसाक्षात्कार. या दिवशी अचानक तुमचं मन शांत होईल. तुमचं आतलं मी तुम्हाला एक संदेश देईल, तू तयार आहेस, आता तुझ्या हातून इतिहास घडेल. तुम्ही कोण, कुठून आलात, काय हरवलं, या सगळ्याचं उत्तर या दिवशी मिळेल आणि एक नवा आज्ञापत्र जन्म घेईल. प्रथम दिवस पुनर्जन्म. हा तो दिवस जिथं आकाश खुलतं, जिथं काळसुद्धा तुमच्यासमोर थांबतो, जिथं ब्रह्मदेव स्वतः तुमच्या हातात सुवर्णकाळाचा दरवाजा देतात. या दिवशी तुमचा चेहरा बदललेला वाटेल. लोक म्हणतील, तू तर पूर्ण बदललास, आणि नियती तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. हा दिवस म्हणजे मकर राशीचा आत्मा ब्रह्मांडाशी जोडला जाण्याचा क्षण आहे. 11. एक गुप्त ग्रह जो मकर राशीसाठी जागा बदलतो आहे, राहूचा महासंयोग. राहू 2025च्या दुसऱ्या सहामाहीत एक अद्भुत स्थितीत प्रवेश करणार आहे, जिथे तो मकर राशीच्या धनभावात सक्रिय होतो. याचा अर्थ अचानक मोठे पैसे, नाव, प्रसिद्धी, पण त्याचवेळी सतत स्वतःवर लक्ष ठेवण्याची गरज. ज्या व्यक्ती अचानक तुमच्याकडे ओढल्या जातील त्या काही वेळा स्वार्थी असू शकतात. त्यासाठी उपाय, राहूच्या प्रभावात संतुलन राखण्यासाठी दुर्गा सप्तशती मधील अर्गला स्तोत्र दर शुक्रवारी वाचा. हे तुम्हाला आध्यात्मिक बळ आणि निर्णयशक्ती देईल. 12. ब्रह्मदेवांचा अंतिम संदेश. 2025 म्हणजे तुम्ही पुन्हा जन्म घेतल्याचं वर्ष आहे. तू ज्याच्यावर विश्वास ठेवला, त्याच्याकडून शिकला, ज्याने दुखावलं त्याच्यामुळे उगवला.
ज्यांनी टाकून दिलं त्यांच्यामुळे उजळलास. आता वेळ आहे माझ्या योजनेतून तुझं खरं सामर्थ्य प्रकट करण्याची. मकर राशीतील जीव हे स्वतःच्या ताकदीवर चालणारे योद्धे आहेत. कोणताही सहारा नसताना उभे राहणारे, तळातून उगवणारे आणि एकदा उगवलं की संपूर्ण आकाश व्यापणारे. शेवटचा अध्याय. मकर राशीचा सुवर्णकाळ सुरू होतो आता. या क्षणी तुम्ही हे वाचता आहात, या शब्दांमधून तुमचा आत्मा स्पंदतो आहे. तर समजा सुवर्णकाळ सुरू झालाय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा सुवर्णकाळ फक्त त्या मकर राशींसाठी आहे जे स्वतःच्या नियतीशी प्रामाणिक राहिले. तुमचं भाग्य तुमच्या पुढे झुकतंय. आता तुम्ही फक्त उभं राहा आणि चालू लागा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.